शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्तचरणी शिवसेनेच्या वतीनं एकनाथ शिंदे यांना दीर्घायु लाभण्यासाठी अभिषेक करण्यात आला. यावेळी येथील विठ्ठल मंदिर येथे शिवकार्य अभियान अंतर्गत सभासद नोंदणी अभियान मोहिमेचा शुभारंभ करून नागरिकांना सभासद करून घेतलं. यावेळी शिवसेना कोल्हापूर जिल्हाप्रमुख रवींद्र माने, उपजिल्हा प्रमुख सतीश मलमे, महिला आघाडी जिल्हा समन्वयक सौ छाया सूर्यवंशी, उपजिल्हा संघटिका सौ माधुरी टाकारे, युवासेना प्रमुख राजेश खोंद्रे, कार्याध्यक्ष सौ स्वाती भापकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख अनिल क्षीरसागर, वैद्यकीय कक्ष शिरोळ तालुका प्रमुख सचिन डोंगरे, शिरोळ तालुका समन्वयक हरिदास पाटील, तालुका संघटक संभाजी गोते, माजी नगरसेवक पराग पाटील, तालुका प्रमुख उदय जुटाळ, आकाश शिंगाडे, रतन पडियार, कुरुंदवाड शहर प्रमुख सोमेश गवळी, नृसिंहवाडी महिला आघाडी प्रमुख सुजाता साळुंखे, प्रवीण दळवी, जयसिंग वडर, देवचंद हागरे, उत्तम राजपूत, रवींद्र संकपाळ, पिंटू कोळी, जुगल गावडे, अमर नलवडे, विक्रम घोरपडे, पिंटू कोळी, सौ अर्चना भोजने, सौ शोभा कोळी, रवी कोकणे, सचिन पाटील यांच्यासह अनेक शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.